आपल्या आसपास असे अनेक व्यक्तिमत्व राहत असतात जे आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असतात. बायमाणूसच्या महाराष्ट्राच्या आयडॉल्स विशेष कार्यक्रमामध्ये आजही आपण एका नवीन आयडॉलबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यांनी परदेशामध्ये राहून आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं, पण भारतात आल्यावर शहरी भागात राहून मोठ्या पगाराची नोकरी न स्वीकारता ग्रामीण भागामध्ये राहून रुग्णांचं मोफत उपचार करण्याचं काम केलं. नमस्कार, मी श्रावणी, स्वागत आहे तुमचं बायमाणूसमध्ये. आणि आजचे आपले आयडॉल आहेत डॉक्टर अभय आणि राणी बंग. डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग हे दोघंही वैद्यकीय शिक्षण घेऊन ग्रामीण भागातील आरोग्यसेवेच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी त्यांचं आयुष्य गडचिरोलीसारख्या आदिवासी भागात घालवलं, जिथे आरोग्याच्या मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नव्हत्या. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सर्च म्हणजेच Society for Education, Action and Research in Community Health या संस्थेची स्थापना केली. या संस्थेमार्फत त्यांनी महिलांचे आरोग्य, बालमृत्यू, कुपोषण, मद्यपान आणि मानसिक आरोग्य अशा अनेक विषयांवर कार्य केलं आहे. त्यांचा एक महत्त्वाचा अभ्यास म्हणजे नवजात अर्भक मृत्यू दर कमी करण्यासाठी केलेलं संशोधन. त्यांनी दाखवून दिलं की कमी साम साधनसंपत्ती असलेल्या गावांमध्येही नवजात बाळांचा जीव वाचवता येऊ शकतो. त्यांचं हे काम इतकं प्रभावी ठरलं की जागतिक आरोग्य संघटनेने देखील त्यांच्या मॉडेलचा स्वीकार केला आणि अनेक देशांमध्ये राबवायला सुरुवात केली. डॉक्टर राणी बंग यांनी ग्रामीण महिलांच्या आरोग्याच्या प्रश्नांवर विशेष लक्ष केंद्रित केलं. त्यांच्या स्त्री स्वास्थ्य या प्रकल्पामुळे महिलांमधील मासिक पाळी, गर्भधारणा, प्रजनन आरोग्य या विषयांवरील गैरसमज दूर झाले आणि हजारो महिलांना मदत झाली. त्यांच्या कार्यामुळे त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाले आहेत. त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार, रेमन मॅगसेसे पुरस्कार यांचा समावेश आहे. त्यांचे जीवन आणि कार्य आपल्याला हे शिकवतं की जिथे गरज आहे तिथे आपलं ज्ञान आणि कौशल्य वापरून आपण समाजात मोठा बदल घडवू शकतो. आजच्या तरुण पिढीने त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायला हवी. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माहिती? तुमच्याही आसपास असे प्रेरणादायी आयडल्स राहत असतील तर त्यांच्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.